डाबकी रोड उड्डाणपुलाच्या ठेकेदारावर तत्काळ कारवाई करा, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अशोक ओळंबे पाटील यांची मागणी. maharashtra राज्य तथा केंद्र शासनातर्फे करोडो रुपयांचा निधी डाबकी रोड येथील उड्डाणपुलाकरिता देण्यात आला आहे. मात्र ठेकेदाराने यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून अत्यंत निकृष्ट दर्जाचे उड्डाणपुलाचे काम केल्याचे निदर्शनास येत आहे. सर्वसामान्य जनतेच्या घामाच्या असलेल्या करोडो रुपयांमधून निर्मित केलेल्या व उड्डाणपुलामध्ये केलेल्या भ्रष्टाचाराप्रकरणी ठेकेदारावर तत्काळ कारवाई करण्याची मागणी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अशोक ओळंबे पाटील यांनी केली आहे. उड्डाणपुलाच्या बांधकामामध्ये निकृष्ट दर्जाचे कार्य करण्यात आलेले असून त्यामध्ये वापरलेले डांबर हे निकृष्ट दर्जाचे वापरले असल्यामुळे उड्डाणपुलाच्या सुरुवातीलाच डांबर उकळून त्याखालील मुरूम वर येत असल्याचे चित्र दिसत आहे. अवघ्या एक महिन्याआधीच हा उड्डाणपूल पूर्णत्वास येऊन सुरू करण्यात आलेला आहे. तरी एका महिन्यात जर उड्डाणपुलाचे हे हाल होत असतील तर या पुलाची काय गॅरंटी? कारण कोणत्याही उड्डाणपूल बनवत असताना त्याकरिता ठेकेदारांकडून निश्चित कालावधीकरिता उड्डाणपुलाच्या कामाकरिता गॅरंटी ही ठेकेदाराकडून लिहून घेण्यात येते. हे असताना सुद्धा ठेकेदार अशा प्रकारचे निकृष्ट दर्जाचे कार्य करीत असल्यामुळे हा सर्वसामान्य जनतेच्या जीवाशी एक प्रकारचा खेळ ठेकेदार करीत असल्यामुळे त्याच्यावर कारवाई होणे हे क्रमप्राप्त असल्यामुळे त्यांच्यावर तत्काळ कारवाई करण्याची मागणी सुद्धा करण्यात येत आहे. तसेच या प्रकरणी डाबकी रोड येथील एका स्थानिक नागरिकांशी संपर्क साधला असता डाबकी रोडकडे येणाऱ्या रस्त्याने नागरिकांना उड्डाणपुलावर चढता किंवा उतरता येत नसल्यामुळे हा उड्डाणपूल डाबकी रोड वासियांकरिता केवळ शोभेची वस्तू ठरली असल्याची प्रतिक्रिया सुद्धा या नागरिकांनी बोलून दाखवली आहे.
केंद्र सरकार आणि सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून डाबकी रोड रेल्वे ब्रिजवरून जाणारा जो उड्डाणपूल आहे याचं काम कुठंतरी खराब झालेलं आहे. एकदम सुरुवातीला जसं आपण पुलावर चढतो त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. आतील डांबर फाटून मुरुम वर येत आहे आणि हे काम करत असताना ठेकेदाराने काहीतरी घिसळघाई करून या पुलाचं काम केलं असं निदर्शनास येते. त्या ठिकाणी अजूनपर्यंत लाईट लागलेली नाही आहे. भारत सरकार आणि राज्य सरकार योग्य या ठिकाणी निधी देत आहे, परंतु ठेकेदाराच्या माध्यमातून जे कार्य होत आहे त्याच्यावर लक्ष देण्याचं काम प्रशासनाचं आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी या कार्याची तात्काळ दखल घ्यावी आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी. धन्यवाद.
आमच्या डाक गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने आम्ही तुम्हाला बाईट देतो. डाबकी रोडवरून जो उड्डाणपूल बनलेला आहे रेल्वे ब्रिजच्यावरून, तो डाबकी रोडवासियांच्या कोण्याही कामाचा नाही आहे. त्याला डाबकी रोडवाल्यांना त्याचा कुठलाही फायदा नाही आहे. तो इकडे उतरवला असता तर डाबकी रोडवासियांना त्याचा फायदा झाला असता. आणि तो जो उड्डाणपूल बनला आहे ते एकदम निष्क्रिय दर्जाचा बनलेला आहे. त्याच्यावरून हेवी ट्रक जेव्हा जातात तेव्हा खालची माती वर येते रोडवरती. याचा अर्थ आहे की ठेकेदारांनी जे काम केलं आहे ते एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने आणि सरकारने याच्याकडे लक्ष द्यावे व ठेकेदारावर विशिष्ट कारवाई करावी, त्याला ब्लॅकलिस्ट करावं.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.